धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. श्रीराम. सज्जनांच्या सहवासात राहिल्याने आपल्यामध्ये कसे चांगले बदल होतात हे आपण एकशे एकोणतीसाव्या श्लोकात पाहिले. याउलट असंगाशी म्हणजे वाईट वृत्तीने वागणाऱ्याच्या संगतीचा परिणाम कसा होतो, आपणही कसा चुकीचा विचार करू लागतो हे आपल्याला कैकई आणि तिची दासी मंथरा यांच्या गोष्टीमुळे माहीतच आहे. म्हणूनच या श्लोकात समर्थ पुन्हा संत सज्जनांच्या संगतीचे महत्त्व सांगत आहेत. सत्पुरुषांच्या संगतीने माणसाला चांगले काय वाईट काय हे नीट कळू लागते. चांगले त्याला पटते आणि तो चांगलाच विचार करू लागतो, तसे वागण्याचा प्रयत्न करू लागतो. आपण सत्याचीच बाजू धरायची, त्याच मार्गावरून चालायचे असा तो निश्चय करतो. मुळात तो स्वभावाने चांगलाच असतो, पण संतांच्या सहवासात आल्याने त्याला सदाचाराने वागावे अशी प्रेरणा होते. अधिकाधिक चांगले वागावे असे वाटू लागते. एक गोष्ट ऐक. एका राजाकडे एक हत्ती होता. तो खूप शांत होता. त्याला माहुताच्या सर्व सूचना चांगल्या समजत असत आणि तसा तो वागतही असे. राजाला आपला हा हत्ती अतिशय प्रिय होता, म्हणून त्याची खूप काळजी घेतली जात असे. पण काही दिवसानंतर मात्र हत्तीच्या वागण्यात जरा फरक पडू लागला. तो माहुताच्या आज्ञा पाळेनासा झाला. काय झालं असावं असा विचार करून माहुताने हत्तीचे निरीक्षण करायचे ठरवले. सहा सात दिवस नीट लक्ष दिल्यावर असे लक्षात आले, ज्या ठिकाणी हत्तीला ठेवले होते तेथे रात्रीच्या वेळी काही चोर येऊन बसत आणि आपल्या चोरीचे कारनामे सांगत असत. त्याचबरोबर भविष्यात चोरी करण्यासाठी योजना तयार करायचे आणि एकमेकांची प्रशंसा करायचे. हत्ती नेहमी या चोरांचे बोलणे रोज ऐकत होता. चोराच्या बोलण्याचा परिणाम झाला आणि हत्ती आक्रमक झाला. एक दिवस तर त्याने आपल्या माहुताला पायाने चिरडून मारून टाकायचाही प्रयत्न केला. माहूत सावध होता म्हणून वाचला. राजाला ही गोष्ट समजली. एका शांत हत्तीमध्ये झालेल्या या विचित्र बदलामुळे राजाही हैराण झाला. अखेरीस राजाने एका वैद्यबुवांना बोलवले. त्यांनी हत्तीला पाहिले आणि आजूबाजूच्या परिसराची चार पाच दिवस नीट पाहणी केली. रात्रीही ते त्या हत्तीवर लक्ष ठेवत. त्यामुळेच त्यांना चोरांच्या अड्ड्याबद्दल लक्षात आले. वैद्यबुवांनी सारा प्रकार राजाच्या कानावर घातला. शेवटी चोरांना पकडून त्यांना शिक्षा झाली. आता हत्ती ज्या ठिकाणी असे त्याच्या आजूबाजूला साधू सज्जनांची राहण्याची व्यवस्था केली. आता हत्ती रोज चांगल्या गोष्टी ऐकू लागला. हळूहळू त्याचा आक्रमक स्वभाव शांत होऊन तो आता पहिल्यासारखा झाला. हत्ती सुधारला हे समजताच राजाने वैद्यबुवांचा सन्मान केला.
आता समजलं ना आपण आंब्याच्या पेटीतला नासका आंबा लगेच बाजूला का टाकून देतो ते? ढवळ्या शेजारी बांधला पवळा वाण नाही पण गुण लागला अशी म्हणच आहे. म्हणूनच मैत्री करताना मित्रमैत्रिणींना नीट पारखून घ्यायचे, बरोबर ना? जय जय रघुवीर समर्थ.